नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 28 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणता बदल पाहायला मिळाला, काय भाव मिळत आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये. सर्वसाधारण दर 7400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली आहे 254 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7140 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7171 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 965 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर 6845, तर जास्तीचा दर मिळाला 7190 रुपये. पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक आलेली आहे 220 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 6800 रुपये. सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळत आहे 7276 रुपये. पुढील बाजार समिती आहे चाकूर. आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6940 रुपये. सर्वसाधारण दर 7041 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.